नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजाच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काल रात्री राज्याच्या बीड जिल्ह्यामध्ये तुफान वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने धुमाकूळ मातवला आहे. यामध्ये हजारो नागरिकांच्या मालमत्तेचे व शेतकऱ्यांचे देखील अतोनात नुकसान झाले आहे. ज्याप्रमाणे आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते त्याचप्रमाणे काल रात्री बीडमध्ये पावसाने हजेरी लावली. तसेच आज देखील हवामान विभागाने जाहीर केलेल्या नवीन अंदाजानुसार राज्यामधील काही जिल्ह्यांना अशाच प्रकारच्या तुफान वादळी वाऱ्याचे संकट असून काही जिल्ह्यामध्ये जोरदार अतिवृष्टी होण्याचा अंदाज देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग काय आहे आजचा नवीन हवामान अंदाज व या तुफान वादळी वाऱ्याचा कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसू शकतो? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आणि सविस्तररित्या जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, मान्सूनने आजही देशामधील काही भागामध्ये प्रगती केली आहे. मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती कायम आहे. त्यामुळे पुढील 24 तासामध्ये मान्सून आणखीन काही भागामध्ये वाटचाल करण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच राज्यामधील काही ठिकाणी उष्णतेची लाट आणि काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज देखील सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. मान्सूनने आज देशाच्या काही भागामध्ये प्रगती केली. मान्सूनने आज श्रीलंका, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर, ईशान्य बंगालचा उपसागर या भागामध्ये मान्सूनने प्रगती केली. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान तयार झाले आहे. मान्सून पुढील 24 तासामध्ये श्रीलंकेचा काही भाग, आग्नेय बंगालचा उपसागर, मध्य बंगालचा उपसागर आणि ईशान्य बंगालचा उपसागर या भागामध्ये प्रगती करण्याची शक्यता आहे, असाही अंदाज हवामान विभागाने स्पष्ट केला आहे. याबरोबरच बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या अति कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर आज संध्याकाळपर्यंत चक्रीवादळामध्ये होण्याचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे. तर उद्या सकाळपर्यंत याचे रूपांतर अतितीव्र चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. हे चक्रीवादळ उद्या मध्यरात्रीपर्यंत बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान सागरबेट आणि खेपापुरा दरम्यान सरकण्याची शक्यता आहे. तसेच हवामान विभागाने आज राज्यामधील काही ठिकाणी उष्णतेची लाट आणि काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वादळी पाऊस आणि काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील जाहीर केलेला आहे. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. यानंतर चंद्रपूर व अकोला या जिल्ह्यामध्ये पुढील 3 ते 4 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर कोकणामधील पुढील 3 दिवस काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर आणि सातारा व इतर भागामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग राज्यामधील हवामानाबद्दलची अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.